आदिवासी उन्नती सेवा मंडळ राजूर या संस्थेअंतर्गत चालवली जाणारी अनुदानित आश्रमशाळा शेंडी येथे मुलांचे वसतिगृहाचे भूमिपूजन व पालक स्नेहमेळावा संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी विश्वविभूषित परमपूज्य डॉक्टर नानजीभाई ठक्कर उपस्थित होते. त्यांच्या शुभ हस्ते मुलांच्या वसतिगृहाचे भूमिपूजन करण्यात आले. कार्यक्रमप्रसंगी माजी विधानसभा सदस्य वैभवरावजी पिचड यांनी सांगितले की स्वर्गीय मधुकररावजी पिचड यांनी अकोलेसारख्या अतिशय दुर्गम डोंगराळ आदिवासी भागात लोकांना जाण्या येण्यासाठी रस्ते, वीज, पाणी आणि शिक्षण या मूलभूत प्रश्नांवर भर देत अकोले तालुक्याचा सर्वांगीण विकास केला. त्यामुळे आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षण मिळू लागले. डॉक्टर, इंजिनियर, शासकीय सेवेत मोठ्या पदांवर अनेक विद्यार्थी कार्यरत आहेत. शिक्षण हाच विकासाचा पाया आहे, हे लक्षात घेऊन यापुढे शिक्षकांनी विद्यार्थ्यांना उत्तम दर्जाचे शिक्षण द्यावे. विश्वविभूषित परमपूज्य नानजीभाई ठक्कर हे थोर दानशूर व्यक्तिमत्व असून त्यांनी महाराष्ट्रात अनेक मंदिरे, शाळा, कॉलेजेस हे सामाजिक कार्य केले आहे.
का सुरुवातीचा कालखंड का त्या कालखंडामध्ये ज्यावेळेस शाळा कॉलेज यांचं सुरुवात झाली, वंदनीय पिचड साहेबांनी या संपूर्ण आदिवासी पट्ट्यामध्ये आश्रमशाळांच्या निमित्ताने सुरुवात झाली. ज्या काळी आमच्या या आदिवासी पट्ट्यात जायला रस्ते नव्हते, गावागाव जायला रस्ते नव्हते, पाणी, वीज, आरोग्य या सर्व गोष्टी या ठिकाणी अडचणीच्या होत्या. अशा वेळेस खऱ्या अर्थाने या ठिकाणी त्यांनी एक लक्षात घेतलं, जर समाज आणि गोरगरीब मुलं जर शिकली तर खऱ्या अर्थाने या ठिकाणी विकासाची कास या ठिकाणी धरून, शिक्षणाची वाट धरून खऱ्या अर्थाने या ठिकाणी पुढे आयुष्यामध्ये ते त्याच्या पायावर उभं राहू शकते. त्या हेतूने खऱ्या अर्थाने या आदिवासी तालुक्यामध्ये हा जो काही अकोले तालुका आहे तो अकोले तालुका हा आमचा आदिवासी तालुका आहे. आणि या परंतु भविष्यकाळात या ठिकाणी आम्ही बघतोय की जे दानशूर मंडळी, शेवटी आपण म्हणतो की दानशूर दानशूर कोण, तर ज्याच्याकडे पैसा येतो तो दानशूर नाही, पैसा त्यांना द्यायची ही दानत आहे, तो खऱ्या अर्थाने मोठा माणूस खऱ्या अर्थाने या ठिकाणी सांगितलं गेलं पाहिजे. आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक जण या ठिकाणी शेवट लहानातला मोठा माणूस खऱ्या अर्थाने कष्ट काबाड कष्ट करतो, मोठा होतो, मोठा झाल्यानंतर समाजाचं आपण काहीतरी देणार आहे आणि या हेतूने खऱ्या अर्थाने जो खिशात घात घालून गोरगरिबाची मदत करतो आणि मदत करत असताना नानजीभाईंचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात या ठिकाणी आपल्याला या पद्धतीने पाहायला भेटतं. मला आपल्याला सांगावंसं वाटतं का कुठलं मंदिर म्हणू नका, कुठलं देवालय म्हणू नका, कुठली शाळा म्हणू नका, ज्या ज्या ठिकाणी जातील लोक जातील त्या ठिकाणी नानजीभाई या ठिकाणी 100% मदत करतात आणि केलेली आपल्याला पाहायला भेटते. एक उदात्त हेतूने कुठलाही त्याच्यामध्ये स्वार्थ नाही की मला या ठिकाणी गेल्यानंतर अमुक पाहिजे तमुक पाहिजे, परंतु गोरगरीब माणसांचे प्रश्न आहेत ते प्रश्न मार्गी लागले पाहिजे, गेले पाहिजेत, हाच खऱ्या अर्थाने त्यांच्या मनातला समाजवादातला भाव. आणि ज्यावेळेस मी पाहतोय की लहान मुलांचा कार्यक्रम जर पाहिला तर अतिशय उत्साहित झालेले होते.
आणि उत्साहित होत असताना त्यांनी या ठिकाणी मी पाहिलं, विद्यार्थी विद्यार्थ्यांना समोर बोलवलं, प्रत्येकाला पेन दिले, किचन दिलं असेल, परंतु ते सांगत होते मला, यांच्यामध्ये खऱ्या अर्थात देव आहे. या मुलांमध्ये, लहान मुलांमध्ये ज्यावेळेस मी पाहतो तो देव यांच्यामध्ये बसतोय, मग यांच्यासाठी करायचं नाही, कोणासाठी काय करायचं? अशा भूमिकेतून खऱ्या अर्थाने या ठिकाणी आजचा हा कार्यक्रम पार पडतोय. पुन्हा एकदा या ठिकाणी सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी आले आणि विशेषतः या ठिकाणी शास्त्री महाराजांचे देखील आभार या ठिकाणी व्यक्त करतो, कारण त्यांच्या माध्यमातून आजचा हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने पार पडलेला आहे.
CSK न्यूजसाठी संदीप कोटकर, अकोले. CSK न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि शेअर करायला विसरू नका.